हलगर्जीपणा बोलले आमचा आज भाचा गेलेला आहे, यांच्यावर कठोर कारवाई, या हॉस्पिटल बंद झाले पाहिजे, हीच माझी मागणी आहे. मी मरल पण हॉस्पिटल बंदच करून दाखवणार आहे.
त्याही त्यांच्या सपोर्टासाठी कॉन्स्टेबल बोलवले दोन. आ, त्यांना जर वाटलं का इथं पब्लिक वाढली म्हणून त्याही पोलीस गाडी भरून पाठवली इकडे. हा, आम्हाला इथे जबरदस्ती करायला लागले, बाहेर निघा बाहेर निघा, म्हणजे आमचा जीव गेला, आम्हाला काहीच त्याचं नाही काय का.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका सोळा वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागल्याची गंभीर घटना कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली येथे घडली आहे. रोहित भगवान गवळी असं या सोळा वर्षीय तरुणाचं नाव आहे. पोटात दुखत असल्यानं घरच्या मंडळींनी आज कर्जत भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटलमध्ये तरुणाला सकाळी अकरा वाजता उपचारासाठी भरती केले, परंतु डॉक्टरांनी अपेंडिक्स असल्याचं सांगितलं आणि कुटुंबाला कुठलीही सूचना न देता त्यावर काही उपस्थित डॉक्टरांनी मुलावर उपचार करण्यास सुरुवात केली होती. नातेवाईकांनी तरुणाची तब्येत विचारली असता डॉक्टर काही एक सांगायला तयार नव्हते. मात्र सायंकाळी पाचच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये पोलीस बंदोबस्त बोलावण्यात आला होता. त्यावेळी घटना उघडकीस आली. ही घटना समजताच गावातील तरुणांनी एकच गर्दी केली. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी घटनास्थळी कुटुंबाशी संवाद साधलाय.
नमस्कार, सध्या आपण आहोत रायगड हॉस्पिटल या ठिकाणी कर्जतच्या. सध्या इथे जर बघितलं तर एक दुःखद घटना घडलेली आहे का सोळा वर्षाचा तरुण मुलगा हा आपल्या पायावर चालत ह्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण बरा होण्यासाठी म्हणून इथे येतो, परंतु येथील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे त्याला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप येथील सा त्यांच्या ग्रामस्थांनी केलेला आहे, इथल्या त्यांच्या कुटुंबाकडून करण्यात आला. नेमकी काय परिस्थिती आहे हे जाण्यास जाणून घेण्यासाठी मी इथे आहे. इथे लोक उपस्थित. दादा, नेमकं काय झालं होतं आणि त्या मुलाचं नाव काय?
रोहित भगवान गवली, त्याला अपेंडिक्स झालं होतं. अपेंडिक्सचं त्याचं काल सोनोग्राफी काढली. आज त्याला अकरा वाजता इथं ॲडमिट केलं आणि साडे अ, बारा वाजता सांगितलं त्याला का त्याचं ऑपरेशन आज किंवा उद्या होणार. आणि न सांगताना त्याला ऑपरेशनला तीन वाजता घेतलं. स- तीन वाजल्या घेतलं ना, साडेतीन वाजता त्याचा मयत झाला बोधेक करून. आणि पाच वाजता इथं डॉक्टर साडेपाच वाजता आले आणि सहा वाजता आम्हाला साडेसहा वाजता सांगतात का तुमचा पेशंट गेलेला आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आमचा पेशंट गेलेला आहे.
गे तुम्ही काल त्याला ॲडमिट केलेला आहे आणि तो आजपर्यंत बरा होता, तुमच्याशी बोलत होता का?
हो हो अ, बोलणं माझ्याशी पक्का झालेलं त्याचं.
हां, आणि त्याला काय नेमका आजार होता, म्हणजे कशासाठी?
अपेंडिक्स.
आणि डॉक्टर काय म्हणाले की आज आम्ही ऑपरेशन करतो असं सांगितलं का तुम्हाला?
कन्फर्म सांगितलंच नव्हतं. त्यांच्या त्याही निर्णय त्यांच्याच याच्यामुळे घेतले त्याही जिम्मेदारीमध्ये.
ओके, अजून
केस फसल्यानंतर अ- अगोदर पोलीस प्रोटेक्शन बोलवलं होतं. याई यांच्या सगळ्या गोष्टी यांच्या हातून चुक्या घडून सुद्धा डॉ- डॉ-
इथे डॉक्टर होते, उपस्थित होते का तेव्हा तुमचं बोलणं झालं का डॉक्टरांशी?
डॉक्टरांशी आम्हाला कोणी इथे डॉक्टरांशी संपर्क करून दिलाच नाही आम्हाला.
डॉक्टरांना विचारणा विचारणा केली.
इथे कोण डॉक्टर आहे? आम्ही एक दीड तास झाला इथं आरडाओरड करून सांगताय, आमचा एक चिमुकला इथे जे आहे, आम्हाला डॉक्टरांची एक भेट करून द्या का त्याचं काय रिपोर्ट आहेत काय नाही आम्हाला जरा समजू दे. काय तुमच्यात नसेल होत तर आम्ही सांगा, आम्ही पुढे पण नेऊ, पण आम्हाला कोणीही सांगितलं नाही. त्याही त्यांच्या सपोर्टासाठी कॉन्स्टेबल बोलवले दोन. आ, त्यांना जर वाटलं का इथं पब्लिक वाढली म्हणून त्याही पोलीस गाडी भरून पाठवली इकडे. हा, आम्हाला इथे जबरदस्ती करायला लागले, बाहेर निघा बाहेर निघा, म्हणजे आमचा जीव गेला, आम्हाला काहीच त्याचं नाही काय का.
तुम्हाला किती वाजता समजलं गेलं नक्की?
आम्हाला इथे साडेसहा वाजता सांगितलंय.
साडेसहा वाजता तुम्हाला सांगितलं का गेले वाजता?
हा हा
ते झालं तुझं.
पोलीस आल्याच्या नंतर
मला यांनी कॉल केला का संदेश दादा तू ये घरी लवकर पटकन दवाखान्यात रायगडच्या.
हं.
तर मी पटकन दहा मिनिटं इथं आलो, तर हा बोलतोय का मग आतमध्ये जाऊन देत नाही. मी डायरेक्ट आतमध्ये ज्यावेळेला गेलो तेव्हा यांनी व्हेंटिलेटर ठेवला होता, फक्त यांना ते त्याचा श्वास करत होता. व्हेंटिलेटर मशीनवरती अक्षरशः तो त्याचा मयत आधीच झाला होता, फक्त मशीनवरती दाखवत होता सगळ्यांना का जिवंत आहे असं मी बघितलं. त्यावेळेला त्यांना सांगितलं तुम्ही खोटं का बोलले आमच्याशी डॉक्टर सगळे, आम्हाला सांगायचं ना आमचा पेशंट आधी मेला तो, सांगतच नव्हते आम्हाला. आणि पोलीस बोलून ठेवले, पोलिसांना तिथे उभे केले यांच्या संरक्षणासाठी. यांच्या निव्वळ हलगर्जीपणा बोलले आमचा आज भाचा गेलेला आहे, यांच्यावर कठोर कारवाई, या हॉस्पिटल बंद झाले पाहिजे, हीच माझी मागणी आहे. मी मरल पण हॉस्पिटल बंदच करून दाखवणार आहे.
ओके, तुम्ही त्या तरुणाला घेतलंय का ताब्यात आता?
हां, मी पेशंटचा आजोबा आहे.
हां.
तर मला आता सात वाजता यांनी फोन केला का असं असं आपला रोहित गेला. तर मी आलो, म्हटलं इथं चौकशी केली तर मग इथं आधीच झाला होता. त्यांनी पोलीस वगैरे क बंदोबस्त सगळा बोलवल्यानंतर डिक्लेअर केला का तुमची केस गेलेली आहे. आणि त्यानंतर आम्हाला कोणाला आतमध्ये जाऊनच देत नाही सर्व.
ओके, आता तिथे डॉक्टरचा स्टाफ मी का आहे का?
हां, तर असं आहे का,
डॉक्टरांचा एक पण स्टाफ तिथे आहेच नाही, फक्त ते नर्स फिरतात, ते पण शिकाव शिकाव फिरतात ते, त्यांना आपण काही बोलून फायदा नाही, ते शिकाव डॉक्टर फिरतात तिथे नर्स.
काय बोलत होते तुम्ही?
हं. तर आमचं असं एकच म्हणजे खंत आहे का हा दवाखाना पूर्णपणे बंदच झाला पाहिजे, कारण हा बऱ्याचशा किशी अशा झालेल्या आहेत तिथेशी, म्हणजे गरिबाला इथं स्थानच नाही.
केस फसत असली तर दवाखान्याला
गरिबाचं म्हणजे सांगतात मोफत मोफत, आणि आमच्या आमच्या नातेवाईकाकडून वीस हजार रुपये पण फी भरून घेतली पहिली आत्ता.
आम्हाला कुठली कल्पना न देता ऑपरेशन पोराचं करायला घेतला आणि केस फसली. फसल्यानंतर आम्हाला सुद्धा गाफील ठेवले या लोकांनी. हा का तुमची पे बेशुद्ध आहे, सध्या पेशंट बेशुद्ध आहे, पोलीस प्रोटेक्शन आला त्यावेळेला आम्हाला थोडीशी हे झालं का काहीतरी गडबड आहे इथं.
रायगड हॉस्पिटलच्या भोंगळ कारभारामुळे अक्षरशः आज एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. <clears throat> जे कोणी डॉक्टर याच्यावर कार दोषी असतील यांच्यावर <clears throat> मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करणार आहे. आणि सर्वप्रथम मी स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो दोन हजार सोळामध्ये, तेव्हा माझ्यावर अक्षरशः टी व्हीचा टी व्हीवर उपचार करण्यात आला, जेणेकरून मला माझ्या ब्लॉकेजचे प्रॉब्लेम होते. त्यानंतर तिथून मला एक नर्स आमच्या गावातली होती, तिने सांगितलं की दादा इथे डॉक्टर नाही आहेत, नर्स उपचार करतायत, तू इथून डिस्चार्ज घे. तेव्हा मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तिथून डिस्चार्ज घेऊन के एममध्ये ॲडमिट झालो. तिथे मला सांगितलं झालं <clears throat> ब्लॉकेजचे प्रॉब्लेम माझ्यावर बायपास करून तिथे मी वाचलो. अक्षरशः आज त्या नर्सने जर मला सांगितलं नसतं तर माझाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला असता. त्यामुळे मी एक <clears throat> धर्मदाय आयुक्तांकडे एक मागणी करेल की जे कोणी दोषी डॉक्टर आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्य कारवाई करून स <clears throat> सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
सर, मी तुम्हाला एक सांगू का? माझा सक्का मामा, मोठा मामा, त्यालाही आपण अपेंडिक्स झालेला होता. त्याला अपेंडिक्स होऊन तीन दिवस कीड फुटल्यानंतर तीन दिवसानंतर ऑपरेशन केला, मग तो वाचला. हा पोरगा जर आजच कीड फुटले ना आजच तुम्ही मृत्यू घोषित करता, हा मग तुम्ही याचा अर्थ तुम्ही स्वतःहून केस फसवताना नंतर पोलीस बंदोबस्त बोलून तुम्ही स्वतःहून नाटकं करताना एखाद्याला का गरीबाला तुम्ही असं धोक्यात टाकता म्हणून.
सोळा वर्षा रोहित काल तो इथे उपचारासाठी ॲडमिट झाला. आज आजच आजच आज उपचारासाठी तो इथे दाखल झाला. अपेंडिक्सचं साधं ऑपरेशन आहे असं सांग सांगितलं जात आहे. आणि तसे सुरुवातीपासूनच जर बघितलं तर डॉक्टरांनी म्हणजे कुटुंबाला पैसे भरण्यापासूनच त्यांना हे केलं होतं. आणि ज्यावेळेस ही अशी घटना झाली, वीस हजार भरले असंही त्यांच्याकडनं सांगण्यात येते आणि तेव्हा त्या मुलाला उपचारासाठी घेण्यात आलं.
वीस हजार भरले त्यावेळी चालू केले त्यांनी.
मात्र जर आज इथं आज बघितलं तर एका सोळा वर्षाच्या तरुणाला इथे नाहक डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि इथे आम्ही इथल्या डॉक्टरांशी संपर्क साधण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे, मात्र इथे डॉक्टर उपलब्ध नाही आहेत. सगळेजण एक एक निघून गेल्याचा सांगितलं आहे. आणि त्यांनी सुरुवात सुरुवातीपासूनच पोलीस बंदोबस्त इथं बोलवला बोलवण्यात आला आणि त्याच्यानंतर कुटुंबाला सा त्यांच्या म मुलाचं मयत झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. एकूणच काय घटना आहे याचा आपण तपास घेणार आहोत. तत्पूर्वी Maharashtra News twenty फोरसाठी मी अजय गायकवाड, कर्जत.
एकूणच येथे संतप्त गावकऱ्यांकडून हॉस्पिटलमध्ये तोडफोड करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. घटनास्थळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे उपस्थित झाले, तर नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्जत पोलीस हजर होत जमावाला शांत करत मयत तरुणाचे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कर्जत उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले. एकूणच रायगड हॉस्पिटलचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. येथे शिकाऊ डॉक्टर हे आलेल्या रुग्णावर उपचार करीत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे आता यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.